बेलोरा रोडवरील भक्तिधाम परिसरात मागण्या मान्य करण्यासाठी आंदोलनकर्ते आक्रमक झाले व त्यांनी परिसरातील झोपड्या जाळल्या. याची माहिती चांदूर बाजारचे पोलीस पथक दंगा नियंत्रण पथकासह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आंदोलकांना आवरण्याचा प्रयत्न केला असता आंदोलकांनी पोलिसांवर दगडफेक सुरू केली. पोलिसांनी बळाचा वापर करीत अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. यालाही आंदोलक जुमानले नसल्याने पोलिसांनी गोळीबाराच्या फैरी झाडल्या व परिस्थितीवर नियंत्रण मिळविले. याची वार्ता वाऱ्यासारखी शहर व परिसरात पसरताच शेकडोवर नागरिक घटनास्थळाकडे धावले. याची पडताळणी केली असता आगामी लोकसभा निवडणूक, होळी, धुलिवंदन, शिवजयंतीसह आगामी काळात येणाऱ्या उत्सवासंबंधाने चांदूर बाजार शहरात दंगा नियंत्रण पथकाची रंगीत तालीम घेण्यात आल्याची माहिती मिळाली. सदरच्या रंगीत तालीमीकरिता पोलीस स्टेशन चांदूर बाजार येथील पाच अधिकारी, एकवीस अंमलदार व बावीस सैनिक, पोलीस स्टेशन शिरसगाव कसबाचे एक अधिकारी व पाच अंमलदार, पोलीस स्टेशन ब्राह्मणवाडा थडीचे एक अधिकारी व पाच अंमलदार, आर सी पी क्रमांक दोनचे अठ्ठावीस अंमलदार असे एकूण सात अधिकारी, सत्तावन्न अंमलदार या मॉकड्रिलमध्ये सहभागी झाले होते. ही मॉकड्रिल दुपारी चार वाजून दहा मिनिटांपासून सुरू झाली तर पाच वाजून तीस मिनिटांनी या मॉकड्रिलचा समारोप करण्यात आला.
अ, चांदूर बाजार शहरात मॉक ड्रिलचे आयोजन करण्यात आले होते. सदर मॉक ड्रिलमध्ये आर सी बी पथक, police station Brahmanwada, Thadi police station Shirasgaon Kasba आणि पोलीस स्टेशन चांदूर बाजार येथील सर्व अधिकारी आणि अंमलदार सहभागी झाले होते. आणि या मॉक ड्रिलमध्ये येणाऱ्या काळात जर कायदा आणि सुव्यवस्था कोणताही प्रश्न निर्माण झाल्यास कोणाची काय भूमिका राहील आणि पोलिसांनी काय काय भूमिका घेऊन बळाचा वापर कसा प्रकारे करायचा याची सराव घेण्यात आला. सराव अत्यंत उत्कृष्टपणे पार पडला. येणा सदर सरावाचा येणाऱ्या निव लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आणि इतर उत्सव सण उत्सवाच्या अनुषंगाने फार उपयोगी ठरेल असे मला खात्री वाटते.
घनश्याम पालीवाल, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.